शिवसेनेचा बुलंद आवाज, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करीत आलेले ज्येष्ठ नेते, आमचा मान, अभिमान, स्वाभिमान माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी श्री विठ्ठल त्यांना निरामय दीर्घायुष्य देवो हीच श्री विठ्ठल चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सद्गुरू एंटरटेनमेंट फाउंडेशन, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, असं अनेकांनी सहकार्य केलं. आणि आजचं हे मैदान पहिल्याच वर्षी कुरुलला दोन मैदान साकारतात असं हे कुरुलचं नेटकं नियोजन हे अख्ख्या Maharashtra ला दिसलेलं आहे. आज हे छोटस रोप वाटायला लावलेलं आहे.
या ठिकाणी जी शेवटची कुस्ती एकाहत्तर हजार रुपये इनामाच्या राजू खरे साहेब यांच्या तर्फे, राजू खरे साहेबांनी सिकंदर शेख Maharashtra केसरी झाल्यानंतर Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे घेऊन गेले आणि पाच लाख रुपये त्या गरीबाच्या बोलला देऊ केला. पाच लाख, टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. पाच लाख रुपये खरे साहेबांनी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडून दिला त्या सिकंदर शेखला. असे राजू खरे.
मौजे कुरुल तालुका मोहोळ येथे कैलासवासी विष्णू बाबू धोत्रे यांच्या स्मरणार्थ सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य निकाली कुस्त्यांसाठी मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्यातर्फे एकाहत्तर हजार रुपयांचे पारितोषिक लावण्यात आले आहे. सदर स्पर्धाची कुस्ती उद्योजक माननीय श्री राजू खरे यांच्या मार्फत लावण्यात आली. सदर कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल माननीय श्री राजू खरे साहेब यांचा फेटा व पुष्पगुच्छ देऊन स्वागतपर सत्कार करण्यात आला. या कुस्ती स्पर्धेसाठी माजी नगराध्यक्ष नगरपालिका पंढरपूर वामनदादा बंदपट्टे, वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे, मोहोळ विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख प्रकाशदादा पारवे, बेगमपूर सरपंच प्रकाश सपाटे, युवा नेते गणेश जाधव, रंगनाथ गुरव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे, मोहोळ तालुका उपप्रमुख अमर सोनवले, चंदन शिवेसर, लखन वाघमारे, निखिल गायकवाड, आतिश सावंत, नोमीनाथ शिरसट व समस्त कुरुल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंढरपुरा नेहीन गुढी हे आता खांद्यावर पताका घेतलेली आहे. अख्ख्या गावाचं पाठबळ आहे तुम्हाला. खरे साहेबांच्या सारखी माणसं तुमच्या पाठीशी आहेत, पण हे आता पताका खाली टेकवायचे नाही, हात उंच करून
वरती करा हात, तानाजीला पुढच्या वर्षी मैदान घेणार. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या. पुढच्या वर्षी मैदान तानाजी धोत्रे घेणार आहे.
एक लंगी घातलेली आहे.
विकास
नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे विकासचा. पंच लक्ष ठेवून आहेत. अख्खा Maharashtra मैदान पाहतो.
मदने सर, हा विकास इयत्ता चौथीला होता आणि तानाजी इयत्ता आठवीला. त्यावेळेस वडिलांचं छत्र हरपलं. मगाशी मी उल्लेख केला.
जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. तानाजीराव, कर्म जिनके अच्छे हैं किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है घर में मथुरा काशी है. तानाजीसाठी.